सगळीकडे जायचं, एकीकडेच नाही, सगळीकडे जायचं.
ए थांबा, आधी त्यांचं ऐकून घ्या. आधी आधी भैया काय म्हणतोय बघा, आधी त्याचं ऐका. हा ए शिव्यात कोण द्यायचं नाही ते. ती भैया काय म्हणतोय बघा आधी. ए ए जरा शांत बसा, ते काय म्हणतोय बघा आधी आणि पुन्हा हे करा.
आता फोडल्यामुळे झालं का?
फोडल्या म्हणून पुन्हा.
मी सगळ्याला सांगतोय, आपण आज ग्रामस्थ, आपण सरपंच असतील, उपसरपंच असतील, अगर ग्रामसेवक साहेब असतील, आपण सगळे ग्रामस्थ आहोत. आज आपल्या ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा ठराव सगळ्या सर्वानुमते झाला. आपण गावाचे दुकानं फोडलेत, पण हे आपल्या बाहेरगावचे रहिवासी, ते आपल्या गावापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे यांचं दुकान. आपण पण आपल्या शिवत चालू आहे. 2 मिनिट, दोन आपल्या शिवत चालू आहे. आपण ह्यांना फक्त आज समज द्यायची, आपल्याला सगळ्या सूचना द्यायची आहे. ह्याच्यानंतर चालू राहील तर तेच त्यांना आपण पुढच्या पुढे निर्णय घेऊ. आज आपण सगळ्यांना रीतसर नोटीस सगळ्याला देणार आहोत, वरी दारू उत्पादन शुल्क देणार आहोत, SP office देणार आहोत, सगळ्याकडे देणार आहोत. फक्त आम्ही तिघ जण आहेत सांगायला, तुम्ही कुणीही कुठं रोज रोज घेऊ नका, कुणी काही काही बोलू नका. आम्ही त्यांना व्यवस्थित त्यांना सांगतो.